नमस्कार मित्रांनो, संत मुक्ताईचं प्रेरणादायी चरित्र उलगडणारा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा भव्य मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून या सिनेमात नेमकं कोण झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. झी मराठीच्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत अक्षराच्या जवळच्या मित्राची म्हणजेच मदनची भूमिका साकारणारा अभिनेता तेजस बर्वे या सिनेमात संत ज्ञानेश्वरांच्या भूमिकेत झळकणार आहे. तर संत मुक्ताईंची भूमिका नेहा नाईकने साकारली आहे. संत निवृत्तीनाथांच्या भूमिकेत बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अभिनेता अक्षय केळकर साकारणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका अत्यंत लोकप्रिय आहे. तर या मालिकेतील तेजस बर्वे हा या चित्रपटात झळकणार असल्याची माहिती मिळताच त्याचे चाहते प्रचंड आतुरतेने या चित्रपटाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.